नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग तुम्हाला ह्यासाठी आहे, गायुराणीची खूप जिद्द आहे, तर हा ड्रेस गायूला शिवत आहे मी. तर पंजाब पंजाबी क्वीन बनणार आहे गायू. तर गायूचं बघा, हा मी शिवत आहे पटियाला. तर चुन्नट घातली, गणेश चतुर्थीला तिला घालायचं आहे नवीन. म्हणली मम्मी घुमर घुमर तर बनवायला सेम कपडा नाही, तर जवळच काय भेटेना. तर ही इलास्टिक लावत आहे मी, हो का, पॅन्टीला तिच्या काय नाड्या वगैरे लावत नसते, तुम्हाला माहीत आहे. आणि गायूला पटियालावर किती सुंदर दिसती गायू, मागचा पण तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आहे नाही, त्यामुळे ना तर गायूला हा मी पंजाबी पटियाला शिवत आहे. चुन्नट झालेत आणि गणेश चतुर्थीमधील खूप मस्ती चाललेली आहे बरं का, आवाज बसलेला आहे थोडा, माझा तब्येत पण डाऊन चाललेली आहे, गरमी भयानक आहे इकडं, त्यामुळं गायूला म्हटलं शिवून टाकायचा एक पटियाला. तर योगा पटियाला आता कंप्लीट होईल, त्याचे चुन ही बसवून झालेला आहे आणि इलास्टिक जेवढं तिला कंबरला पाहिजे तर बनला आपला पटियाला. तुम्ही बघू शकता, फक्त ही एकत आहे शिलाई. बॉटम पटियाला मोठा असला ना खालून तर मस्त वाटतो पटियाला, ठीक आहे. तर गायुराणी किती सुंदर क्वीन दिसती, तिला नवीन नवीन कपडे राजश्री सारखं घालायला खूप आवडतं बरं का, खूप म्हणजे खूप. आणि फक्त आणि फक्त इतकी डान्स करती, इतकी डान्स करती ना, बापरे. तर सर्वांचा मनापासून धन्यवाद, मला खूप प्रेमानं सपोर्ट कमेंटचे भेटते, त्यासाठी त्याला तुम्हाला एक नक्कीच गोष्ट सांगेन लवकरच. तर चला कंप्लीट झालेली आहे पॅन्ट शिलाई मारून, बॉटमला पण शिलाई मारून घेतली. गायुराणी आज का नाही दुरळाच बघा कशी वाटते, शेवटला नक्की बघा, ठीक आहे. मी अजून एक काय त्याचं म्हणजे कटिंगमध्ये दाखवलं नाही, पण शिवून झाल्यावर शेवटला व्हिडिओच्या दाखवत आहे मी, ठीक आहे. कारण हेअरबँड मी ह्याच्यात नाही, टॉप आणि तुम्हाला हे दाखवत होते ना फक्त पॅन्ट. तर आता ही पॅन्ट कंप्लीट झाली शिवून, तुम्हाला बघा दाखवते मी कशी कंप्लीट झालेली आहे व्यवस्थित. तर किती छान दिसलाय ना आपली गायुराणी, खूप नजर काढा.
तर बनली रेडी झाली पटियाला. हे चॉकचे निशाण आहेत, हे पायजमा बघू शकता, पायाचं बॉटम आहे आपलं किसोऱ्याचं, आता हे आहे. तर आता टॉप रेडी करूया आपण. हे चुन्नट बघा.
आता का नाही मला एक टाइम सुद्धा भेटेना थोडंसं पण. ही गाईचा चौकोन गळा पुढचा केलेला आहे टॉपचा, तर हा टॉप आहे. आणि हेअरबँड कसा बनणार आहे नक्की बघा.
गळा खूप बसलेला आहे, पोल्युशन इथं खूप आहे, पोल्युशन बाबा. तर हे बघा फिटिंग टाकत आहे गायुराणीची. माझी गायुराणी बघा कशी दिसेल. सगळ्या मावशी नानींना नजर काढायला सांगते. तर गळा मागचा गोल, पुढचा चौकन आणि फिटिंग टाकलेली आहे, म्हणजे चॉकनं निशाण केलेलं. त्याच्यावर मी दोन चार शिलाई मारून घेते. आणि कॉटनचा आहे बरं का, ही कधीच आहे, खूप दिवसांनी ठेवलेला कपडा आहे. आणि माझ्या आसपासच फिरते, इथं तिथं तिथं इथं फिरायलाच लागले. तर लहान बाळाचे आपण कपडे शिवतो ना तेव्हा पण आणि आपले मोठे आपल्यासारख्यांचं पण शिवतो ना, तर असंच फिटिंग टाकून घ्यायचं, ठीक आहे. मग खूप छान बसतो. फिटिंग टा पहिलंच चॉकनं अंडरलाईन करून घ्यायचं. तर चला गायुराणीला बघा, गायुराणीची कमर, पोट, चेस्ट सगळं फिटिंग चाललेली आहे, कारण तिला नवरी नटली खूप. म्हणजे बघा मागं मागं कशी पळत फिरते बघा की, छुमछुम तर एवढं येतं, एवढं आवाज, बापरे. पण काय करू, हे साईडचं कसं बघा असं शिलाई मारायचं, आलीच बघा बोलच तर. हे साईडचे पंखे आहेत ना चार, त्यांना आपण अशी शिलाई मारायची. इथून असं घेतलं का नाही, थोडंसं अर्धा इंचानं कमरपशी वर न्यायचं आणि तिथून असं मशीन फिरवायची. आणि तिकडच्या साईडच्या पंख्याचं बघा एक बार दुमडायचं आणि दुसरी बार वरनं पलटून घ्यायचं आणि मळू मशीन आपली हळूच पुढे घ्यायची आणि तिथून चौकन खाली घ्यायचा असं, हो का, असं घेऊन डायरेक्ट शिलाई मारून द्यायची अशी. आणि मग ह्याकडचा पण पंखा आहे ना, हे बघा समोर एक बार फोल्ड करून दुसऱ्यांदा मी फोल्ड करून पलटून घेतली आणि हे अशी स्ट्रेट लाईन लावायची, हलवायची नाही इथं तिथं. खूप सुंदर दिसतो लहान बाळांना, लहान बाळांना का नाही आपल्यापेक्षा पण सुंदर दिसतो. तर गायला तुम्ही पहिलीच बघितलेली आहे, ती कशी दिसती काय दिसती आहे नाही, तर लई डान्स करती खतरनाक. तर बघा त्यासारखं मी अर्ध्या इंचानं वर घेतलं, कमरपशी शिलाईची टीप आणि अशीच बघा मग हे डबल बघा, हे असं फोल्ड करून घ्यायचं कपडा आणि अशीच खाली घ्यायची व्यवस्थित. तर मी आता आजकाल खूप शिवायला लागली, बाहेरचं पण शिवते ना कस्टमरचे. आता इथं सगळे माझं यूट्यूब चॅनल माहीत झालेलं आहे, आता येतील माझ्या बहिणी, तर शिवून झालेलं आहे असं. हे बघू शकता तुम्ही टॉप. आणि खालचे साईडचे आहेत ना मागचे पुढचे, त्याला पण एक बार असं फोल्ड करायचं आणि तसेच हे का असे, आणि त्याला खालच्या साईडनं म्हणजे एक आपण एकच शिलाई लावतो याला, दुसरी नाही लावली तरी चालेल, कारण लहान बाळ आहे, किती दिवस घालणार आहे गायू तरी, त्यामुळं मागं पुढे इथं मशीन करायची, बाहेर काढायचं, मागचा पाट पण तो तसाच मारून घ्यायचा शिलाई. तर कंप्लीट झालेला आहे टॉप.
टॉप बनवून कंप्लीट झालेला आहे. असा बनलेला आहे गायू राणीचा टॉप. मशनीवरच ठेवलेले आहे. सोनू पिलू जेवाय बसलेले आहेत आताशी. हा चौकन गळा केलाय, पुढचा मागचा गोल आणि कट टाकलेला आहे हुक लावण्यासाठी. आणि हे असा ह्याला खालीही लावायचं होतं लेस, पण कसं झालं खूप सारं ह्याच्यात तामझाम आहे, त्यामुळं असा बनवला. तर कसा बनला आहे, छान बनला आहे ना गाईचा टॉप. मागच्या साईडला बघून घ्या. आता घालायचं फक्त राहिलं आहे गाईला. हे का मागचा बाजू हा असा आहे.
गाईचा ड्रेस शिवून कंप्लीट झालेला आहे. मी प्रेस केलेला आहे आत्ताशी ड्रेसला. तर काय काय बनवलं हे नक्की सांगते. तुम्ही तर दोन कटिंग करून शिवताना पाहिलेला आहे. हे हा आहे पटियाला, तर असा बनलेला आहे पटियाला. हे बॉटम आहे, प्रेस करून घेतलेला आहे. इस्त्री हिथंच आहे बघा, इस्त्री हे बघू शकता. तरी इस्त्री मी केलेली आहे. आणि आता हा रेडी आहे. द गाईचा कंप्लीट झाला. तर बटन लावणार नव्हती मागं पाठीमागे, पण मग परत विचार केला, दिसतोय का? हा, तर हा हा बटन आहे ना, हा बटन परत लावला मी. हा कपड्याचा बटनवर कपडा हा इथून उठून दिसणार ना, त्यासाठी की उधर जा. तर तिचा पायाचा आवाज येतोय तुम्हाला ना. तर आता हा ड्रेस असा बनला आहे, हे बघा, असा मी बनवला. आणि ह्यो हे बघा हेअर बँड, हा हा हेअर बँड गाईचा असा बनलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे आता प्रेस मारून घेतलेलं आहे. तर हेअर बँड असा बनला आहे, ते आता घालणार गायू राणी. कशी दिसेल, छान दिसेल ना. या गायू राणीचं ड्रेस झालेला आहे कंप्लीट. हाय बघू शकता तुम्ही. आता ती घालल आणि रेडी होणार आहे. व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा आपल्या चॅनलला. तर चला, कसं वाटतोय हाय ना सेट मस्त.